वृक्षवल्ली आम्हा सोयरे. मी म्हटल्याप्रमाणे ज्या संतांनी आम्हाला हे वृक्ष आमचे प्राण आहेत, हे आमचेच भविष्य आहेत असं सांगितलं, त्याचं प्रत्यक्ष आचरण करणारे काही लोक आज आमच्या समाजामध्ये आहेत. त्यांचा खास उल्लेख या ठिकाणी मी करतोय. माझ्या मागे जे आपण ही वडाची सगळी झाडं बघताय, एक नाही जवळजवळ दोन हजार अशी झाडं या रस्त्यावर. अर्थातच हा रस्ता म्हणजे केज तालुक्यातील दहिफळ वडमावली देवीकडे जाणारा रस्ता आहे आणि या रस्त्यावर असणारी ही सगळी झाडं आहेत. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहेत. या झाडांचा बुंदा किती मोठा झालेला आहे. अर्थात ही झाडं जगवणं सोपं नाही, डोंगराळ परिसर आहे आणि या परिसरामध्ये या रस्त्यालगत ही झाडं जगवायला खूप कष्ट मेहनत लागलेली आहे. विशेष म्हणजे उन्हाळ्यासारख्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अगदी पाणी विकत घेऊन घातल्याचंही या ठिकाणी गावकरी ग्रामस्थ सांगतात. आणि हे सगळं करणारं एक व्यक्तिमत्व, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहेत या सगळ्या गोष्टीची, ते म्हणजे केज ता तालुका पंचायत समितीचे माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय ठोंबरे अर्थात पिंटू ठोंबरे या ठिकाणी माझ्यासोबत ते आहेत. सर, आपण बघतोय की ही सगळी झाडं आम्ही आता बघतोय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात. मी जरा रणजितला विनंती करेन की रणजित आणि सनी आपण दोघंही इकडची झाडं आपण थोडे बघूया. खरं तर चार किलोमीटर हे अंतर आहे, आम्ही आता काय दाखवावं आपल्याला हे सुद्धा या ठिकाणी म्हणजे इतक्या दूरचं अंतर आता आम्हाला दाखवू नाही, परंतु झाडांचं अंतर बघा, एक वडाचं झाड किती मोठं होऊ शकतंय आणि इथं तर दहा फुटावर, दहा फुटापेक्षाही कमी अंतरावर एक एक वडाचं झाड लावलेलं आहे, दहा फूट. आणि हे मोठ्या पुढं चालून खरं तर ती पिढी खूप जी पुढच्या पिढ्या आहेत ते भाग्यवान असतील ज्यांना ही झाडं मोठी झालेली बघायला मिळणार आहेत. आणि त्यावेळी ही झाडं एकमेकामध्ये असे गुं गुंफलेली असतील की हा रस्ता पूर्णपणे तुम्हाला सूर्याचं किरण या रस्त्यावर कदाचित नंतर भेटेल किंवा पाहायला मिळेल असं काही वाटत नाही. आपण बघू शकता मागं साहेब, आता किती वर्षाची झाडं आहेत ही साधारण, त्यांचं आयुष्य
यांचं आयुष्य चार ते साडेचार वर्षाचं आहे.
चार ते साडेचार. विशेष म्हणजे या झाडांचे अनेक वेळा वाढदिवस सुद्धा साजरे केले गेले आणि त्यांची इतकी काळजी घेतली की अगदी स्वतःच्या मुला इतकीच काळजी यांनी श्री दत्तात्रय ठोंबरे असतील, त्यांचे काही सहकारी त्यांना मदत करणारे मजूर असतील, या सगळ्यांनी घेतलेली आहे. खरोखर त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण यासाठी हे सगळं मी म्हणतोय. आजकाल आम्ही वृक्षारोपण करतोय, परंतु ते वृक्ष जगवणं किती अवघड आहे हे लावणाऱ्यालाही माहिती आहे आणि नंतर ज्यांनी पाहिलंय त्यांनाही माहिती आहे. म्हणून आज आपण बघतोय दोन हजार एवढी वडाची वटवृक्ष. आज वटवृक्ष आपल्याला माहिती आहे, एका एका वडाच्या झाडाचं आयुष्य अगदी काही शेकडो वर्ष आहे आणि त्यामुळं ही झाडं जेव्हा आम्ही लावतो तेव्हा त्यांचं महत्त्वही तेवढंच वेगळं असतं. आणि यासाठी मला एक सांगा आता की इथून किती अंतरावर ही झाडं आहेत आता?
या देवस्थानापासून गावापर्यंत म्हणजे चार किलोमीटर परिपूर्ण अंतर आहे आणि रस्त्याच्या दुतर्फा जी लागवड केलेली झाडं आहेत ते त्याची जवळपास संख्या दोन हजाराच्या जास्तीची आहे.
हां, दोन हजार झाड आहेत. आम्ही येताना बघितलं, आता जाताना आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर हे दाखवणं सुद्धा किती अवघड आहे, कारण आम्हाला फास्ट कॅमेरा गाडीत ठेवूनच तुम्हाला दाखवावं लागेल. हे सगळं सांगायचं एकच तात्पर्य की एकदा जर एखादा व्यक्ती एखाद्या उद्देशानं झपाटला तर तो ते आपलं उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. हे दत्तात्रय ठोंबरे यांनी दाखवून दिलेले आहे. आणि आम्हाला गरज आहे या परिसरामध्ये, या तालुक्यात, या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशा लोकांची नक्कीच गरज आहे. ते राजकारणात आहेत नक्कीच, परंतु राजकारणापेक्षा त्यांनी हे काम समाजकारण म्हणून म्हणा किंवा एक निसर्गाच्या सानिध्यातलं काम खूप मोठं केलेलं आहे असं आम्हाला वाटतं. लोकप्रतिनिधी विकास करतात, आपापल्या क्षमतेतला विकास करतात, परंतु आम्हाला वाटतं त्यांनी हे केलेलं काम इतर सर्वच लोकप्रतिनिधींना खूप प्रेरणादायी आहे आणि भविष्याची गरज सुद्धा आहे. चला तर आपण पाहूया आणखी काही झाडं जी त्यांनी आज लावलेली आहेत. जाऊ जरा, जेवढं हात होते तेवढं आपण जाऊ जरा पुढं. म्हणजे कसं मग पुढं पुन्हा काय करू, अर्ध्या एक किलोमीटर भाव ठीक आहे, पण आम्ही तुम्हाला देव मानतो. नाही, माझ्यासारखा व्यक्ती रिअली हे करणं खूप महत्वाचं आहे. मी आलोच त्यासाठी. आम्ही बराच अंतर चालत आलो. आपण बघू शकता रस्त्याच्या दुतर्फा ही इतक्या मोठ्या प्रमाणात झाडं आहेत आणि अगदी दहा फुटाच्या अंतरावर प्रत्येक वडाचं झाड दिसतंय आणि ते विशेष म्हणजे खूप चांगल्या प्रकारे आपण बघू शकताय. आता इथं किती मोठी झाडं झाली ती आणि अशा प्रकारची झाडं आता कायमची जगलेली झाडं आहेत. आता मी तर म्हटलं ना, भविष्यातील पिढ्यांना खरं तर हा एक मोठा आनंद देऊन जाणार आहे. नक्कीच ते दत्तात्रय ठोंबरे अर्थात पिंटू ठोंबरे यांची आठवण हे झाडं काही वर्ष, काही दशक, शतक कदाचित कायम ठेवतील. हे झाड बघू शकताय किती मोठं झालंय ते. अशाच प्रकारची प्रत्येक झाडं आपण बघू शकताय खूप मोठी झालेली आहेत. अशी झाडं जगवणं एवढं सोपं काम नाहीये, कारण आपण इकडेही बघू शकता. तुम्हाला काय दाखवावं असं मला वाटतं की चार किलोमीटर अंतरावर अशी सगळी मोठी वडाची झाडं लावलेली आहेत. आपण बघू शकता यांचं अंतर कसं आहे ते. आणि अशा प्रकारच्या झाडांना पाहताना आम्हाला आनंद होतोय. ही जेव्हा झाडं मोठं होतील आणि एकमेकात गुंफतील तेव्हा या रस्त्यावर तुम्हाला प्रकाश किरण सुद्धा, सूर्यकिरण रस्त्यावर पडलेला दिसणार नाहीये. अगदी दिवसा बारा वाजता सुद्धा तुम्हाला कदाचित एकही किरण सूर्याचं दिसू शकत नाही. इतक्या या वृक्षांची या ठिकाणी मोठी वाढ होणार आहे. आपण बघू शकता सगळी झाडं अशा प्रकारे आता खूप मोठी झालेली आहेत. साहेब, या झाडाचं एकूण वय किती या झाडाचं साधारणतः?
साडेचार वर्ष.
साडेचार वर्ष. केवळ साडेचार वर्षाचा हा वडाचं झाड आपण बघू शकता मोठं झालेलं आहे आणि याचं आयुष्य काही मला वाटतं शेकडो वर्षे वडाची झाडं जगतात, तर भविष्यामध्ये ही झाडं खूपच मोठी होणार आहेत.
समजा गो जास्त फांदी मोठ्या आहेत, काही डेरेदार आलेली आहेत, काही असे वेगवेगळ्या ह्याचे दिसत आहेत, तर हे जमिनीवर आहे का जमिनीच्या ह्याच्यामुळे असेल काही ना?
जमीन थोडी इथं इथं वरून पाणी छोटा वाडा आहे, त्याच्यामुळं तिथं गाळ साचल्यामुळे चांगले मोठे झाले.
हां, काही ठिकाणी बदल दिसत. आता पलीकडले बी झाडं ते मोठे दिसायलेत, म्हणजे असे काही झाडं खूप चांगले वाढलेत आणि मोठे झाले त्याला.
दोन प्रकार आहेत ह्याच्यात, म्हणजे दोन जाती आपण काही निवडून आणल्या नाही जाती, पण ऑलरेडी झाल्या त्या त्याच्यात.
हा, जसं असेल हां हां
एक नीट वर जातंय आणि एक जागेवरच पसारा धरतंय असं.
हो हो पसार, हा तेच दिसायले.
हा,
काही झाडं अशी डेरेदार दिसायलेत, काही थोडी उंच गेलेली आपल्याला दिसायले.
कॅमेरा खावाला दिसेल का लाईटला?
पारुंब्या जे आहेत खाली लगे लगे लागत लागत नाही झाडाचं. रोपं लावल्यामुळं, रोपं म्हणजे तीन फुटाची रोपं लावली होती आपण सुरुवातीला.
हा हा ते जर ह्याचे असते तर मग ते हे झालं.
ते जर फाटे असते तर मग त्याचं लगेच जाळं तयार होतंय त्या पारुंब्याचं आणि ते मग हे होत नाही.
बरोबर आहे, बरोबर. हे आता रोप असल्यामुळे हे वर
ऐका ना सर,
हा, वर जाणार.
जाणार समजा.
मला सांगतो तुम्हाला.
अगदी बरोबर. झूम करून.